येस, हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर सेल्फ Confidence, आत्मविश्वास याच्यासाठी एक क्विक टॅपिंग मी आज तुम्हाला देणार आहे. एक 3 स्टेप मेथड देणार आहे जी कन्सिस्टंटली, अगदी सातत्यानं तुम्हाला आजपासून 11 दिवस रोज सकाळी करायची आहे. ज्याच्याने होईल हे की तुमच्या मेरिडियन पॉइंट्समध्ये जे जे हे डाऊट्सचे म्हणजे शंकेचे जे जे नकारात्मक ऊर्जा, इमोशन्स स्टोअर झालेल्या आहेत त्याची ऊर्जा रिलीज होईल आणि तुमचं Confidence बिल्ड करण्यासाठी जे आत्मप्रोत्साहन लागतं, आंतरिक ऊर्जा जी मॅच करावी लागते Confidence बरोबर, तीही तयार होईल. नो डाऊट तुम्हाला याच्या बरोबरीनं सातत्यानं ऍक्शन्स घ्यायच्याच आहेत. डे टू डे लाईफमध्ये, दररोजच्या आयुष्यात तुम्हाला एक एक पाऊल पुढे जायचंय त्या त्या तुमच्या ध्येयाच्या दिशेने. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या ऍक्शन्स लागतात, जी जी कामं करावी लागतात ती करावीच लागणार आहेत. पण तुमचा जो आत्मविश्वास कमी पडतोय आणि आत्मविश्वास कुठेही विकत मिळत नाही, तो आतून यायला लागतो. तर तिथेही कधी कधी ब्लॉकेजेस असतात, energy blockages. Okay, type EB in the chat box, energy blockages. आणि हे जे ब्लॉकेजेस तयार होतात ना, त्यामुळे आपल्याला खूपदा वाटतं असं की हा मला हे करायचंय, आणि पुढच्या क्षणाला डाऊट यायला लागतो, शंका यायला लागते की मला जमेल का, मला करता येईल का, नाही जमलं तर काय म्हणतील, कोण काय म्हणेल, मला कसं वाटेल, ह्या सगळ्या शंका कुशंका सुरू होतात. तर ते जावं त्यामुळे क्विक फिक्स देत आहे EFT tapping. मी जसं सांगितलं तसं हे 11 दिवस सातत्यानं ही 3 स्टेप फॉलो करायचे आहेत, म्हणजे EFT tapping, self love affirmation हे करायचं आहे. सेल्फ लव्ह आणि अफर्मेशन्स म्हणजेच EFT tapping, self love आणि अफर्मेशन हे तीनही करायचं आहे. हे कसं करायचं आहे ते मी आता सांगणार आहे, पण त्याआधी चॅट बॉक्समध्ये लिहा 11 डेज, म्हणजे तुमच्या आणि जे जे व्हिडिओ बघतात सगळ्यांच्या लक्षात राहील की 11 दिवस कन्सिस्टंटली हे फॉलो करायचं आहे त्या आत्मविश्वासाच्या ऊर्जेबरोबर मॅच करण्यासाठी. तर सुरू करूया आपलं टॅपिंग, EFT tapping. तर त्यासाठी आपण एक दीर्घ श्वास घेणार आहोत. Take a deep breath, सावकाश सोडायचे, अतिशय सावकाश. Relax and release, relax and release. आणि आता जेव्हा आपण हे केलेलं आहे, श्वास घेतलेला आहे, त्याचबरोबर माझ्याबरोबर सुरुवात करायची आहे टॅपिंगला. इव्हन दो जरीही मला हे सातत्यानं जाणवतं की माझ्यातला आत्मविश्वास तेवढा पुरेसा नाहीये, मला सतत Confidence loa ॲप्रिसिएशन लो, ह्या सगळ्या फिलिंग्स सतत येतात. माझा आत्मविश्वास जेव्हा गरजेचा असतो तेव्हाच मला मिळत नाही. तरीही मी स्वतःला आहे तसं आहे त्या ठिकाणी पूर्णपणे स्वीकारते. स्वतःला हे जे सातत्यानं कमी लेखत आहे, दोष देत आहे, यासाठी अगदी मनापासनं डीपली अँड कॉन्शियसली स्वतःला माफ करते आणि माझ्या सेल्फ कॉन्फिडन्सची, माझ्या आत्मविश्वासाची 100% जबाबदारी घेते. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath. सावकाश सोडायचे, अतिशय सावकाश. Relax and release, relax and release. Yes. आता आपण मेरिडियन पॉइंट्सनी सुरू करणार आहोत. मेरिडियन पॉइंट्सनी सुरू करणार आहोत. Start tapping. इथे पहिल्यांदा हे जे मी सातत्यानं स्वतःला कमी लेखतो किंवा लेखते, रिलीज. सतत माझ्या मनात असेच संवाद चालू असतात, असाच स्वसंवाद चालू असतो, ज्यामुळे मी स्वतःला खच्ची करत असते, स्वतःला दोष देत असते. रिलीज. कोणीही काहीही जजमेंट माझ्याविषयी पास केली तर मी ती अगदी हृदयाला, मनाला लावून घेते. रिलीज. इतरांच्या ओपिनियन्स, इतरांना माझ्याविषयी काय वाटतं याच्यानुसार मी स्वतःचा विचार करू लागते. रिलीज. एखाद्या कामात मागच्या वेळेस अपयश आलं होतं, त्याचंच प्रमाण देऊन, त्याचंच प्रूफ देऊन मी स्वतःला सतत असं दाखवते की हेही काम तसंच होणार आहे, चुकणार आहे. रिलीज. माझा Confidence जेव्हा मला लागतो तेव्हा बूस्ट होत नाही, त्यामुळे माझा विश्वास पाहिजे तेवढा कधीच नसतो कुठल्याच गोष्टीवर. रिलीज. या आत्मविश्वासासाठी मला इतरांनी मदत करायला हवी हे न अकारण अपेक्षांचं ओझंही मी तयार केलेलं आहे. रिलीज. माझा आत्मविश्वास कमी आहे कारण की मला माझ्या घरातल्यांनी तेवढा सपोर्ट केला नाही. रिलीज. मला खरंच पुढे जायचंय, आयुष्यात ध्येय गाठायचंय, पुढे जायचंय, प्रगती करायची, पण मला ते शक्य नाही, हे सातत्यानं जे मी अफर्मेशन स्वतःला देत आहे. रिलीज. या सगळ्यामुळे माझा आहे नाही तोही विश्वास गळून पडतो. रिलीज. मी स्वतःच स्वतःला अतिशय हाय टार्गेट्स, हाय गोल्स, जास्त पॉवरफुल ध्येय देते आणि त्यामुळे माझा Confidence लो पडतो. रिलीज. माझा Confidence हा माझ्या दिसण्यावर अवलंबून आहे. मी जर का चांगली दिसले किंवा दिसलो तरच माझा Confidence वाढेल, अदरवाईज नाही. रिलीज.
मी स्वतःला खूप पुढे खेचण्याचा, प्रगतीच्या वाटेवर जाण्याचा सातत्यानं प्रयत्न करते, पण तरीही मला ते जमत नाहीये आणि त्यामुळे मला गिल्ट, फ्रस्ट्रेशनही आलेलं आहे. रिलीज. माझा हा जो आत्मविश्वास कमी असणं आहे याच्यामुळे मला सतत लो, सतत कमीपणाचं आणि सतत तुच्छ स्वतःला लेखल्याचा फीलही येतो आणि तशीच वागणूक मी स्वतःला देते. Release. Tap with me even though हे सातत्यानं जे विचार माझ्या मनात येतात, मी पुरेशी नाहीये, मला नाही जमणार, ही गोष्ट अवघड आहे आणि माझा आत्मविश्वास कमी होतो, हे सगळे विचार मी आज डिलीट करते. स्वतःला त्या कॉन्फिडन्स, त्या आत्मविश्वासाच्या झोनमध्ये पूर्णपणे स्वतःला पुढे नेते. एक एक दिवस करून सातत्यानं माझ्या ध्येयाच्या दिशेने पुढे जाते आणि स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी पूर्णपणे स्वीकार करते. I love, accept and honor myself as the way I am. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax and release. Relax and release. Up your hands. Absorb all the healing energy. Yes. हे नकारात्मक व्हायब्रेशन्स रिलीज केल्यानंतर तुम्हाला आत्ता किती पर्सेंट कॉन्फिडंट वाटतंय हे मला चॅट बॉक्समध्ये सांगायचंय, कमेंट्समध्ये 100%, 200% हे मला नक्की सांगायचंय. आणि आता स्टेप 2 is self love. तर करायचं हे आहे की तुम्हाला आरशासमोर उभं राहायचं आहे आणि आरशासमोर उभं राहून फक्त टॅपिंग पॉइंट्स, म्हणजे या सगळ्या टॅपिंग पॉइंट्सवर टॅप करत करत म्हणायचं आहे, मी अतिशय पुरेसा आहे. I am enough. मी ते सगळं गाठू शकते, सगळं मिळवू शकते जे जे माझ्या मनात तयार होत आहे. माझ्यामध्ये तो आत्मविश्वास आज आत्ता इथे पूर्णपणे आहे. नेक्स्ट पॉइंट, मी डिझर्विंग आहे. येस, मी पात्र आहे, मी योग्य आहे या गोष्टीसाठी. नेक्स्ट, मी स्वतःवर खूप जीवापाड प्रेम करते. नेक्स्ट, या ज्या सगळ्या इच्छा आकांक्षा आहेत त्या माझ्या अंतरातनं आलेल्या आहेत, त्यामुळे त्या पूर्ण होणारच आहेत. नेक्स्ट, मी स्वतःवर जितकं प्रेम करते, जितकी मी स्वतःला कळते तितकी मी पुरेशी आहे किंवा पुरेसा आहे. नेक्स्ट, मी स्वतःला पूर्णपणे कौतुकास्पद नजरेने बघते. माझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी योग्य वेळी योग्य ठिकाणी होणार आहेत आणि त्यासाठी मी पूर्णपणे तयार आहे.
माझं जे नेक्स्ट व्हर्जन आहे, अपग्रेडेड व्हर्जन आहे, त्याला भेटण्यासाठी मी आतुर आहे आणि ते माझ्या अगदी जवळच आहे. मला सातत्यानं माझ्या स्वतःच्या इनर फ्रिक्वेन्सी, आंतरिक ऊर्जेचा सपोर्ट आहे. माझं सबकॉन्शियस मी दिलेल्या प्रत्येक कमांड ऍक्सेप्ट करतं आणि त्याप्रमाणे मला प्रगतीच्या वाटेवर, ग्रोथच्या दिशेने नेत आहे. मी सतत हाय फ्रिक्वेन्सीमध्ये असते. माझ्या बरोबर मॅच होणाऱ्या सगळ्या ब्रह्मांडातल्या चांगल्याच फ्रिक्वेन्सी आहेत. माझ्यासाठी युनिव्हर्स प्रत्येक घडीला मदत करतं. या ब्रह्मांडातल्या जेवढ्या जेवढ्या चांगल्या व्हायब्रेशन्स आहेत त्या सगळ्या आपसुकच माझ्यापर्यंत येऊन पोचतात. And yes, I love me. I love me. मी स्वतःवर पूर्णपणे प्रेम करते किंवा करतो. माझ्यातला आत्मविश्वास आत्ता या क्षणी जेवढा मला जाणवत आहे तो मला मान्य आहे. मी त्याला ऍक्सेप्ट करते. आजच्या दिवसासाठी, आजच्या कामांसाठी मी पूर्णपणे आत्मविश्वासपूर्वक, सेल्फ कॉन्फिडन्सनी पूर्णपणे रेडी आहे. Yes, I am ready. I am enough. Yes, I am ready. I am enough. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. अतिशय सावकाश. Relax and release. Rub your hands. Absorb all the healing energy. Yes. हे जे टॅपिंग आहे दुसऱ्यांदा आपण केलं, हे सेल्फ लव्ह टॅपिंग आहे आणि हे तुम्हाला आरशासमोर उभं राहून करायचं आहे. आणि आता आली अफर्मेशनची वेळ. तर तुम्हाला अफर्मेशन जे द्यायचे आहेत, जे स्वतःला दिवस रात्र म्हणायचं आहे, ते म्हणजे आजपासनं, येस, आत्ता ज्या क्षणी तुम्ही व्हिडिओ बघताय तेव्हापासनं स्वतःला हे अफर्मेशन म्हणायचं आहे, दिवस रात्र म्हणायचं आहे. हे टॅपिंग झाल्यानंतर आजपासनं मी स्वतःचं नेक्स्ट अपग्रेडेड व्हर्जन जगत आहे. आजपासनं मी स्वतःचं नेक्स्ट अपग्रेडेड व्हर्जन जगत आहे, कारण की I am enough. Yes, I am enough. I have that potential. Yes, माझ्यात ती पात्रता आहे, माझ्यात ती ऊर्जा आहे. तर हे जे अफर्मेशन आहे, आजपासनं मी पुढच्या माझं नेक्स्ट व्हर्जन सातत्यानं जगत आहे, हे अफर्मेशन स्वतःला द्यायचं आहे. ही प्रॅक्टिस 11 दिवस करायची आहे. कमेंट्समध्ये लिहा की तुमचा कितवा दिवस चालू आहे ते. त्यामुळे होईल हे की तुम्हाला स्वतःला चेक राहील की आपण कन्सिस्टंटली 11 दिवस हे करतोय ना. आणि तुमचे या व्हिडिओचे एक्सपिरियन्स शेअरिंगही कमेंट्समध्ये नक्की करा. बघा, आत्मविश्वास हा आत्मा आहे, कारण की तो स्वतःचा आहे. स्वतः तयार करायचा असतो, आत्मानी तयार करायचा असतो. आत्म त्यामुळे तो तुमचा टॅपिंगद्वारे येणार आहे. हे टॅपिंग तुम्हाला रिलीजही करेल आणि अपग्रेडेडही करेल. तर ह्या 3 सिम्पल स्टेप्स तुम्हाला दिलेले आहेत. डेली बेसिसवर फॉलो करा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. पण त्याचबरोबरीनं दररोज सातत्यानं तुमच्या ध्येयासाठी त्या ॲक्शन, त्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याही करा. जग तुमच्यासाठी आहे, तुम्ही जगासाठी आहात. युनिव्हर्स सगळ्यांच्या बाबतीत खूप चांगल्या प्रकारे इम्पार्शल, बिलकुल पार्शालिटी न करता सगळ्या गोष्टी देत असतं आणि तुमच्यासाठी त्या आहेत, माझ्यासाठीही आहेत. आपण हे सगळं मिळून चांगल्या प्रकारे स्व आत्मविश्वास म्हणजेच स्वसंयम, स्वसूचना देऊन चांगल्या प्रकारे जगू शकतो. So thank you, thank you so much for watching this video. तुम्हाला जर का टॅपिंगमध्ये अजून अजून बरंच काहीतरी करायचं आहे, रिलीज करायचं आहे, एवढ्याशा टॅपिंगनेच इतका फरक पडतोय, तर नक्की हे सायन्स आणि एन्शंट healing नेमकं काय आहे मलाही इतरांना शिकवायचंय. मलाही या टॅपिंग सारखं टूल आत्मसात करून इतरांना हील करायचंय, कोच करायचंय, अशी जर का तुमची अगदी बर्निंग डिझायर म्हणजे अगदी इच्छा, तीव्र इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये EFT टॅपिंगचं फाउंडेशन वर्कशॉप आहे 3 दिवसाचं. मी तुम्हाला इन्व्हाइट करते त्या वर्कशॉपमध्ये. 3 दिवसात हे सर्टिफिकेशन वर्कशॉप असतं. 3 दिवसात तुम्ही एक certified foundation workshop EFT practitioner होता आणि त्याचबरोबरीनं तुम्हाला माझ्यासोबत त्या ट्रेनिंगमध्ये यायचं असेल तर त्याचा रोडमॅपही कळतो. तुम्हीही असंच EFT lifecoach होऊ शकता आणि जगाला बदलू शकता, स्वतःमध्येही बदल घडवू शकता. तर यासाठी हे 3 दिवसाचं जे वर्कशॉप होणार आहे त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. सीट्स अगदी लिमिटेड असतात, त्यामुळे त्याच्यासाठी लवकरात लवकर एनरोल करा. हे लाईव्ह वर्कशॉप असतं, त्यामुळे भेटूया अशाच एखाद्या टॅपिंग hooponopono व्हिडिओ सहित किंवा लाईव्ह EFT foundation वर्कशॉपमध्ये. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कुठल्याही 3 मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा जे सतत स्वतःवर डाऊट घेत असतात, सतत Confidence loa असतो त्यांचा, आत्मविश्वास नाहीये आणि त्यामुळे खूप जास्त फ्रस्ट्रेटेड फील करतात. Thank you so much. Bye bye.